नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
पुण्यामध्ये एका हॉटेलमध्ये लाखोंचा घोटाळा केल्याचा धक्कादायक प्रकार अठ्ठावीस जुलै रोजी सायंकाळी पाचच्या दरम्यान समोर आलाय. पुण्यातल्या प्रभात रोडवरच्या हॉटेल देहातीमध्ये त्रेपन्न लाखांचा घोटाळा झालेला आहे. याची नोंद डेक्कन पोलिसात करण्यात आलेली आहे. देहाती हॉटेलमधील कॅशियर जोगेने दोन वर्षात त्रेपन्न लाखांचा अपहार केलाय. हॉटेलमध्ये आलेली बिलं तो स्वतःच्या खिशात घालत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. डेक्कन पोलीस या घटनेसंदर्भात तपास करत असल्याची माहिती आहे. कॅशियरने दोन वर्षे ही लूट केलेली आहे, मात्र याचा पर्दाफाश झालेला आहे. आता डेक्कन पोलीस या संदर्भात कॅशियरकडे चौकशी करत असल्याची माहिती समोर आलेली आहे.